आगरी समाज भवनकडे जाणाऱ्या नव्याने बांधकाम सुरू असलेल्या रिंग रोडच्या लगत गटाराचे काम सुरू असताना माती खोदताना जेसीबीच्या पंजाचे टोक भूमिगत गॅस पाईपलाईनला लागल्याने पाईपलाईन तुटली. तुटलेल्या पाईपलाईनमधून गॅस बाहेर येऊन हवेत पसरला आणि ऑक्सिजनच्या संपर्कात येताच अचानक आग लागली. या आगीमुळे काही काळ परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता. पेण नगर परिषदेच्या अग्निशमन यंत्रणेने क्षणात घटनास्थळी धाव घेऊन वेगाने पाण्याचा फवारा मारून आग आटोक्यात आणली. सुदैवाने या भागातील वाहतूक मार्ग बंद असल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. तात्काळ प्रतिसाद देत महानगर गॅसच्या सेफ्टी सुरक्षा प्रबंध यंत्रणेने गॅस पुरवठा बंद केला आणि पुढील धोका टळला. ही घटना आरसी शोरूमजवळ घडली असून सुमारे अर्धा तासात संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी घटनास्थळी तत्काळ धाव घेत सर्व संबंधित यंत्रणांशी संपर्क साधून स्वतःच्या मार्गदर्शनाखाली आग विझवली. नगर परिषद कर्मचारी आणि यंत्रणांच्या समन्वयाने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. या घटनेची गांभीर्याने दखल घेत मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी येत्या मंगळवारी महानगर गॅस वितरण अधिकाऱ्यांची तातडीची बैठक बोलावली असून त्यामध्ये सुरक्षेच्या उपाययोजना व धोरणांबाबत सविस्तर चर्चा होणार आहे.
आज पेण शहरामध्ये आरसी का जे इथे चिंचपाडा एरियामधला जे काही एक बाजूला इमारती आहे, त्या इमारतीच्या बाजूला रस्त्याला जी काही महानगर गॅसची लाईन गेलेली आहे, त्या महानगर गॅसच्या लाईनच्या इथे सदर कंत्राटदाराचं एका पेणमधील जे कंत्राटदार आहेत त्यांचं काम सुरू असताना अचानक तिथे जे काम जेसीबीचा फावडा लागल्याने महानगर गॅसची लाईन तिथे ब्रेक झाली, पण त्याच्याने मोठी फायर झाली, मोठा आग लागली आणि त्या आग लागल्यानंतर विझवण्याकरता महानगर गॅसला बऱ्याचशा इथल्या स्थानिक नागरिकांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्वरित महानगर गॅसचा कुठलाही अधिकारी वर्ग इथे पोहोचला नाही आणि अशाने मोठी जीवितहानी टाळता टाळता राहून गेली. कारण फायर नगरपालिकेच्या तर्फे जेव्हा फायर ब्रिगेडची गाडी इथे पोहोचली तेवढ्या थोड्या वेळामध्ये फायर ब्रिगेडने त्वरित कारवाई करून त्याच्यावरती आगीवरती नियंत्रण ठेवलं. पण ह्याचं आम्हाला एकच म्हणायचं आहे की जर अशी जर मोठी एखादी आग लागते आणि आग लागल्याने आता बाजूलाच ज्या आगीचा जिथे जो भडका उडला होता तिथे बाजूलाच वाहनं पार्किंग केले, मोठी मोठी चारचाकी वाहनं उभी केलेली आहेत, पण ती वाहनं जर उद्या जळाली असती आणि त्या इमारतीला कुठे आग लागली असती तर एखाद्या जीवितहानी झाली असती, त्याला जबाबदार कोण? नक्की नगरपालिकेचे कंत्राटदार की नक्की ही जे महानगर गॅसने जे अंधाधुंद पद्धतीने जे लाईन टाकलेले ते? त्यांचं एकच मी सांगतो की नगरपालिकेने पण याची जबाबदारी घेतली पाहिजे. अधिकारी वर्ग कुठल्याच बांधकाम विभागाचं इथे लक्ष टाकत नाही. आज सगळीकडे पेण शहरामध्ये अंधाधुंद पद्धतीने सर्वत्र रस्त्यांचं काम असंच चालू आहे, म्हणजे मनात येईल तेव्हा रस्त्याचं काम सुरू होतं, मनात येईल तेव्हा बंद राहतं आणि याच्यावरती त्वरित कारवाई करावी आम्ही ही मागणी करत आहोत.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.